उकाड्याने महाराष्ट्रातील जनता भलतीच त्रस्त असून अधूनमधून येणाऱ्या पावसाने काही काळासाठी का होईना थोडासा थंडावा वातावरणात येतो. आता राज्यात बऱ्याच ठिकाणी असा पाऊस पडून गेला असून काही ठिकाणी नुकसानही करून गेला आहे. पावसाचे दिवस जरी जवळ येत असले तरी या कडाक्याच्या उन्हाळ्यात पावसाने हजेरी लावल्यामुळे पंढरपूरकरांना दिलासा मिळाला असून ढगांच्या गडगडाटासह पंढरपूर शहर आणि मंदिर परिसरात मागील तासाभरापासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.